मतदानाच्या दिवशी आठवडी बाजार बंद राहणार आहेत, असे आदेश बीडचे जिल्हाधिकारी दीपा मुंडे यांनी दिले आहेत. सदर आदेश आज गुरुवार दिनांक नऊ मे रोजी दुपारी चार वाजता दिले आहेत. निवडणुकीमध्ये मतदारांना मतदाचा हा हक्क हा बजावता यावा यासाठी तसेच मतदान शांततेत पार पाडावे यासाठी सोमवार दिनांक तेरा मे दोन हजार चोवीस रोजी बीड जिल्ह्यातील ज्या गावी ज्या ठिकाणी आठवडी बाजार भरतात ते बंद राहणार आहेत, असे आदेश जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी दीपा मुंडे यांनी दिले आहेत. मतदानाच्या पार्श्वभूमीवर मार्केट अँड फेअर ॲक्ट अठराशे बासष्टचे कलम पाच व कलम पाच अ मधील तरतुदीनुसार पणन संचालक यांनी आठवडी बाजार बंद ठेवण्यास परवानगी दिली. त्या आधारे जिल्हा निवडणूक अधिकारी यांनी आदेश काढून मतदानाच्या दिवशी आठवडी बाजार बंद ठेवण्यास तसेच त्या अन्य दिवशी भरवण्यास मान्यता दिली आहे. बीड जिल्ह्यासह सहा विधानसभा मतदारसंघाच्या महत्त्वाच्या तालुक्याच्या ठिकाणी आठवडी बाजार भरविण्यात येतात. यामध्ये बीड तालुक्यातील कुक्कडगाव, पारगाव सिरस या ठिकाणचे बाजार, गेवराई तालुक्यातील शेकटा, लुखामसला, शिरस मार्ग, खांडवी या ठिकाणचे बाजार, शिरूर कासार तालुक्यातील बाजार तर शिरूर कासार, फुलसांगवी या ठिकाणचे आठवडी बाजार, पाटोदा तालुक्यातील कुसळंब येथे बाजार, आष्टी तालुक्यातील खुंटेफळ, पुंडी, पांगरा, धामणगाव येथे बाजार, माजलगाव तालुक्यातील राजेगाव हा बाजार, धारूर तालुक्यातील धारूरचा बाजार, वडवणी तालुक्यातील पिंपळा, रुई, देवळा बुद्रुक, चिखलबीड येथील बाजार, केज तालुक्यातील बोरी सावरगाव, मस्साजोग येथील बाजार आणि परळी वैजनाथ तालुक्यातील परळी वैजनाथ येथील बाजार हे सोमवारी भरत असून एकोणचाळीस बीड लोकसभा मतदारसंघात सोमवार दिनांक तेरा मे रोजी मतदान असल्याकारणाने हे आठवडी बाजार बंद ठेवण्यात आलेले आहेत, असे आदेश बीड बीडच्या जिल्हाधिकारी दीपा मुंडे यांनी दिले आहेत.